नमस्कार मैत्रिणींनो, आपल्या Morya Maharashtrian किचनमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. आज मी बनवणार आहे एक अत्यंत चविष्ट, झणझणीत आणि सगळ्यांचा आवडता रगडा चाट. ही स्ट्रीट फूड डिश खास आहे तुमच्यासाठी. अगदी घरच्या घरी सोप्या पद्धतीने ही रेसिपी तुम्ही बनवू शकता. चला तर मग बनवूया ही अफलातून रेसिपी. रगडा चाट बनवण्यासाठी मी सफेद वाटाणे रात्रभर भिजत ठेवले. त्यानंतर एका कुकरमध्ये भिजवलेले वाटाणे घातले. नंतर 1 चमचा हळद घातली व त्याचबरोबर चवीनुसार मीठ घातलं व 4 शिट्ट्यामध्ये वाटाणे चांगले शिजवून घेतले. वाटाणे शिजवून झाल्यानंतर बघा, तुम्ही बघू शकता किती स्मॅश झालेत. असे स्मॅश करून घ्यायचे वाटाणे. त्यानंतर 4 कांदे, 1 टोमॅटो घेऊन बारीक चिरून घेतला. रगडा चाट म्हणजे काय हो, एकदम टेस्टी आणि चविष्ट स्ट्रीट फूड, खास करून मुंबईसारख्या ठिकाणी तर खूपच फेमस आहे. हा चाट खायला अत्यंत चविष्ट व चटपटीत असतो, ज्यामुळे तो लोकांना खूप आवडतो. एका प्लेटमध्ये मोठे 2 चमचे रगडा घेतला आणि हा रगडा ना गरम गरमच घ्यायचा, गरम गरम असतानाच तो तयार करायचा. नंतर त्यावर मी चिरलेला कांदा घातला. कांदा घातल्यानंतर त्यावर टोमॅटो घातला. टोमॅटो घातल्यानंतर आपली चिंच गुळाची चटणी घातली आणि हिरवी चटणी मी जी बनवलेली पुदिन्याची चटणी आहे ही, ती टाकली व चाट मसाला टाकला, लाल तिखट टाकलं, धनेपूड टाकली व मस्त अशी हिरवीगार कोथिंबीर टाकली व वरून असे छानपैकी शेव पेरले. काही जणांना यावर थोडंसं दही टाकतात. एकूण काय सगळी चव एकत्र करून एक भन्नाट पदार्थ तयार होतो. आणि हा रगडा चाट गरमागरम नक्की करून बघा. आवडल्यास आपल्या चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.